आज विचारे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी निश्चितपणाने भरत महाराज यांनी आपलं प्रवचनरूपी सेवा देऊन माणसाने शेवटचा दिवस गोड कसा करावा आणि त्याच्यासाठी अट्टहास कसा करावा हे या ठिकाणी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि खरोखरच ह्या राज्याचे वनमंत्री ज्यांचं लक्ष सगळ्यांचं लागलं होतं की एकदा तरी भाऊने इथे यावं आणि आज ते या ठिकाणी आले आहेत. आणि इथेच नाही तर पिंपळखेडला देखील ते जाणार आहेत. आणि एका मीटिंगमध्ये त्यांनी इतके निर्णय घेतले की आम्हाला इतकं समाधान वाटलं की खरोखरच नेता कसा असावा तर तो गणेश भाऊ सारखाच असावा. गणेश भाऊ नाईक यांच्या कर्तृत्वाने आज आम्ही भारावून गेलेलो आहोत आणि एक आशा, एक दिशा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. अनेकांनी प्रयत्न केले परंतु कुणाला जमलं नाही. ते म्हटले मी जेव्हा करून दाखवेल तेव्हाच या ठिकाणी येईल, तसा मी येणार नाही. कारण त्यांना जुन्नर, आंबेगाव, संपूर्ण पुणे जिल्ह्याचे लोक तिथे वाशीमध्ये सगळ्या मार्केटमध्ये कोणताही माणूस त्यांच्याबरोबर नाही असं नाही. संजीव नाईकजी देखील आज या ठिकाणी आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतात. मला एकच आनंद आहे, एकच समाधान आहे की एक नेता एका दिवसात कॅबिनेटमध्ये तिथे प्रश्न मांडतो आणि न्याय देण्याची भूमिका घेतो आणि 11.5 कोटी रुपये एका ठिकाणीच त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था करून आपल्याला समाधान देतो. दुसरं काय पाहिजे? आमचे जीव वाचवण्यासाठी, बिबट्यापासून आम्हाला बाहेर काढण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या नेत्यासाठी या ठिकाणी सलाम. खरोखरच आता इथून ते तिकडे जाणार आहेत, पण विचारे परिवार हा आमच्याशी जुळलेला 30 वर्षापूर्वीचा परिवार आहे. रामभाऊ हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी त्या ठिकाणी देखील आमची नाळ वाशीशी जोडलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्याशी असला परिचय. आज आमची आई गेली आहे, आमची आई गेली आहे, त्यांची नाही, त्या कुटुंबातली नाही, आमची आई गेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जादा न बोलता फक्त एवढंच सांगेल की त्या मातोश्रीला सदगती प्राप्त व्हावी आणि परमेश्वराला विनंती आहे की निश्चितपणाने त्या आईने कर्तृत्व इतकं केलं की करोना काळामध्ये ज्यांनी आई सांभाळली त्यांना भंडारी साहेब सगळं मिळालं, सगळं प्राप्त झालं, त्यांच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. परंतु आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन ज्या पद्धतीने आम्हाला साथ दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि या शब्दांना विराम देतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या वतीने देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून या ठिकाणी शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.